मित्रांनो, फायनल म्हणजे फायनल, एकदम फायनल ऊसतोड आली आली आपल्याला. ऊसतोड चालू झाली. पण काय झालं मित्रांनो, आता सकाळी आपले जे तोडणारे आलते आपलं रेबल ऊसतोड, ते गेले आता घरी. हे त्यांचं काय जीटी खाली नाही झाल्या, टायर खाली नाही झाले. आता माल दिलाय टाकून, आता बहुतेक उद्या सकाळी भरते ते. सगळा माल करून ठेवलाय त्यांनी. दोन एक ट्रॅक्टरचा माल आहे. किती माल निघन काय सांगा मित्रांनो. आपला ऊस तुम्ही तर पाहिला व्हिडिओमध्ये कसं काय काय. आता म्हणजे ऊस तोड चालू झाली मित्रांनो, थोडेफार लेट व्हिडिओ होते. आता हे ऊस तोड मागं फिरावं लागतं, पण एकदम भारी अशी तोड लय भारी करते मित्रांनो. हे बघा शेंडा डायरेक्ट ऊसाचा शेंडा, कांडी वगैरे काय नाही, हानी काय नाही, मस्तपैकी चालली तोड. वाड दाखवतो तुम्हाला, वाड कसं काय हे पाहू शकता. वाड वाड्याला कांडी नाही काय नाही, एकदम भारी मस्तपैकी चालू आहे आता ऊस तोड. आता किती क ऊस निघतो काय माहीत आपला. त्याने टाकलाय तोडून, आता सात आठ दिवस चलन तोड. ते म्हणते तर भरपूर असा पडलेला आहे, त्यांनी मोळ्या बांधल्या मस्तपैकी, मोळ्या बांधून टाकल्या सगळ्या. काही राहिला काही शिस्ता आहे, काही शिस्ता टाकल्यात, काही मोळ्या बांधल्या. किती ॲव्हरेज निघेल मित्रांनो सांगा नक्की कमेंटमध्ये. हे काय मोळ्या बांधल्या डायरेक्ट. ऊस भरपूर चाळीस पंचेचाळीस कांडी झाली ऊसाची बरं का आपला. चांगला बऱ्यापैकी भारी ऊस वाढला आपला. चाळीस पंचेचाळीस तीस बत्तीस पस्तीस पस्तीसच्या याच्यात तर सगळ्याच आहे. सकाळपासून हे बघा इथपर्यंत झालाय तोडाचा. पलीकडं पण एवढंच राहिलंय, म्हणजे ते निम्म्यातून धरलंय, सरळ पुढे जाणार आहे. ऊस भरपूर असा पडला होता, तुम्हाला दाखवला होता. अशा अशा पद्धतीने त्यांनी मोळ्या बांधून गेले. आता इकडे टाकलंय, एकही वाढ हा म्हणजे नुसता असा शेंडा आहे. ते दोन तुकडे करावं लागते, जादा कांडी असल्यामुळं त्याला तुकडे करावं लागले. इकडं ऊस लय वाढलाय.
बघा ऊस किती वाढलेला आहे. मोजाची कांडी याची, याची कांडी मोजा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस. पंचवीसवर तर आहेत. इकडं पुढं आहे का, इकडं जे वाढलेलं आहे जास्त, इकडं भरपूर असा माल वाढलेला आहे. इकडं जास्त कांडी, कारण इकडलं रान आहे का थोडंसं भारी बी आहे आणि इकडं जास्त माल निघन. ही जी पट्टी आहे इकडं ही हलकी रानातली. हे बघा ऊस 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 बघू शकता, ऊस एकदम भारी असा ऊस वाढलाय भरपूर. त्यांनी म्हणजे दोन जिट्याचा माल करून ठेवलाय. इकडं थोडासा रगट ऊस आहे, म्हणजे जाड पण ऊस आहे इकडं. मस्तपैकी अशी ऊस तोडणी चालू आहे आणि एकदम भारी, म्हणजे खालून पण चांगलं भारी तोडतात, म्हणजे असे बुडसं जास्त नाही ठेवीत. मस्तपैकी ऊस तोडणी चालू झालेली आहे आपली. अशा प्रकारे तुम्हाला दाखवली. दाखव आता त्यांची जिटी वगैरे भरताना दाखवून तुम्हाला. आता बहुतेक तर उद्याच जिटी भरते ते. जिटी भरताना थोडंसं तुम्हाला दाखवीन जिटी काढताना वगैरे कसं भरलंय काय मस्तपैकी. आणि विचारू त्यांना किती आली जिटीचं वजन किती आलं एक सांगतो मग तुम्हाला. हे इथपर्यंत तोडीत आले दादा. इकडं भरपूर राहिलेलं आहे. हे बघा इकडं भरपूर अशी मस्तपैकी तोडलंय त्यांनी आणि असे कांड्या वगैरे काही हाणल्या नाही जास्त, काही नाही. मस्त तोड झालेली आहे, एकदम भारी. चला तर मग मित्रांनो, भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि नक्की सांगा कमेंटमध्ये किती ऊस निघन काय, पाहू आपण अंदाज लावू. तुम्ही तर पाठीमागे सांग बघितलेला व्हिडिओ आणि नसेल बघितलं तर जाऊन पहा पाठीमागचा ऊस आणि अंदाज सांगा तुमचा कमेंटमध्ये, आपला किती टन ऊस निघन एवढं. इथं तीन तीन साडेतीन एकर आहे आपला हे एवढं ऊसाचं क्षेत्र. बघू मग किती निघतोय काय, किती ॲव्हरेज येतोय. तसं तर कमेंट्समध्ये सांगा ऊस पाहून कसं काय निघन काय. चला मग भेटू असंच नवीनमध्ये व्हिडिओमध्ये आपलं.